रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
30 प्रभागात उमेदवार देणार आहे आणि आमची त्याच पद्धतीने तयारी चालू आहे. खूप कार्यकर्ते ॲक्टिव्ह झाले. इतरही लोक तुम्ही म्हणाल का तुमच्याकडे कसे काय सत्ता नसताना काही नसताना लोक येणार, तुम्ही बघाल आमच्याकडे किती कार्यकर्ते येणार आहे, दुसऱ्या पक्षातले सुद्धा लोक येणार आहे. आणि चांगलं आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन तुम्हाला आता आमचे आंदोलनं दिसतील. तुम्हाला त्या दिवशी सांगितलं का आम्ही पहिलं गोदावरी प्रदूषण मुक्त, नंदिनी नदी असेल, वालदेवी असेल, दारणा या नद्यांचं प्रदूषण मुक्त करायचं पहिलं आंदोलन आम्ही, आणि तो प्रश्न पहिला घेणार आहे आणि तो कायमस्वरूपी सातत्य त्याच्यामध्ये ठेवणार आहे. विचार आहे 10 वाजता निघायचं, 10 वाजेला इथून निघायचं. आणि यावेळेस साहेबांनी 3:30 ते 4ला बोलवलं आहे तिथे. दरवेळेस कसं काही वेळेस असं होतं सभा संपल्यावर काही किंवा सभा चालू असताना जातात, पण यावेळेस आम्ही बरोबर सगळ्या गाड्या काढणार आहे, मागे पुढे कोणी गाड्या काढणार नाही. ग्रामीणच्या गाड्या सकाळी 9ला निघतील आणि शहरातल्या सकाळी 10ला इथून निघतील. 19 वर्ष पूर्ण होत आहे आणि मुंबईला राजसाहेबांची सभा होणार नाही पाडव्यानिमित्त, दरवर्षी होते. यावर्षीसुद्धा आम्ही नाशिक शहर आणि जिल्ह्यातून जवळजवळ 900 ते 1000 गाड्या आमच्या गाड्यांचं नियोजन झाले, 15 तालुके आणि नाशिक शहरामधून. ती आमची चांगली तयारी आहे आणि एवढे का 7 ते 8 हजार मनसैनिक या सभेला नाशिक शहर व जिल्ह्यातून जाणार आहे. तर आमची तयारी चांगली झालेली आहे, त्यासाठी आपल्याला पत्रकार बंधूंना या ठिकाणी बोलवलेलं आहे. पक्षात पक्ष नाही, दररोज दंगली, दरोडे, खून, बलात्कार, जातीय दंगली, याच्यापेक्षा काय महाराष्ट्रामध्ये? आता बी अधिवेशन झालं, अधिवेशनामध्ये दुसरे विषय होते का? शेतकऱ्यांचे विषय नाही, कामगारांचे विषय नाही, कष्टकऱ्यांचे विषय नाही, बेरोजगारांचे विषय नाही, याच्यावर कोणीच बोलत नाही. सगळे विषय हेच चालू आहे, कुठंतरी डायव्हर्ट करायचं, कामं करायची नाही म्हणून.
मग भोंग्यांचं आंदोलन जे झालं.
नाशिक शहरामध्ये 6 विभागीय बैठका झाल्या. त्यानंतर ज्या आमच्या ज्या संघटना आहे त्यांच्या बैठका झाल्या. जे इच्छुक उमेदवार आहे त्यांच्या बैठका झाल्या. त्यानंतर दिंडोरीपासून आम्ही दौरा सुरू केला. दिंडोरी, कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, चांदवड, नांदगाव, येवला, निफाड, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा आणि नाशिक तालुका एवढ्या 15 तालुक्यांमध्ये आम्ही मिटिंगा घेतल्या. त्यामध्ये ॲडव्होकेट रतन इचम, सुजाताताई डेरे, सुदामजी कोंबडे, अंकुश पवार, सलीम मामा शेख, आम्ही एवढ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या मिटिंगा प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक विभागामध्ये जाऊन घेतल्या.
साधारणपणे
जाणार पण नाही कोणी. उलट इतके कार्यकर्ते ॲक्टिव्ह झाले, इतके जॉईंट झाले. आता अनंताचंच उदाहरण घ्या. अनंत सांगळे, विश्वास तांबे, हे अनेक अख्ख्या शिक्षक संघटना असतील, वाहतूक सेना असेल, आमची विद्यार्थी सेना. आता मी तुम्हाला खरोखर सांगतो, आम्ही एवढ्या तालुक्यांमध्ये फिरलो, इतकी विद्यार्थी सेना आणि जनहित, एवढे पोरं आहे, युवक, इतके मुलं आहे, सगळे जॉईंट झालेले आता.
जागोजागी स्वागत झालं.
जागोजागी स्वागत करायचे, सगळे यायचे. हे चांगल्या मिटिंगा झाल्या आणि सगळे जॉईंट होऊ राहिले, सगळे टोटल कार्यकर्ते जॉईंट होऊ राहिले.
अण्णा, त्या गोदावरीच्या आंदोलनासंदर्भात प्रशासनाला काय अल्टिमेटम दिले का?
एक खड्ड्यांबाबत, पाण्याबाबत आणि नदी प्रदूषण मुक्तबाबत आज आम्ही एक वेळ जर दिला आयुक्तांनी तर आम्ही तिथं जाणार आहे आणि त्यांना निवेदन देणार आहे आज.
अण्णा, काही मागचे आपण सत्तेमध्ये होता, भाजपची सत्ता असताना एक उद्घाटन.
तर नाशिक जिल्ह्यामध्ये सर्व जिथं जिथं आज पदाधिकारी नेमायचे ती सर्व अधिकार आम्हाला इथं साहेबांनी दिले. आमचं ते पण काम चालू आहे आणि चांगलं आमचं बांधणी चालू आहे, त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद कार्यकर्त्यांचा आहे.
अण्णा, आगामी महापालिका निवडणूक याची काही पाहणी करणार आहे का मनसे?
माहिती घेऊ आम्ही, पोलिसांना पत्र देऊ, त्यानुसार माननीय आयुक्त साहेब आहे, पोलीस कमिशनर, त्यांना भेटून आम्ही ती माहिती घेऊ, त्यांना विनंती करू, त्या पद्धतीने काम करू.